या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
होऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये नाती आड यायला लागले आहेत, पण तुमचे आणि आमचे नातं महायुतीचं आहे. या नात्यात अडकून राहिलो तर गडबड होईल, म्हणून कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा विजय झाला पाहिजे, असे आवाहन भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केले. ते कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की महायुती विरोधात कुणी अर्ज भरला असेल तर ते मागे घ्या. विरोधातला एखादा उमेदवार विजयी झाला तर काय होऊ शकते याचा विचार देखील झाला पाहिजे. आपले उमेदवार जिंकले पाहिजेत असे सांगितले तर विरोधकांवर टीका करताना ते म्हणाले की या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे, यासाठी प्रयत्न करणे गरजेचे होते. पण उद्धव ठाकरे महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना त्यांनी सर्व प्रकल्पांना स्टे दिला. विकासांना बाधक असणारे ही मंडळी या निवडणुकीत बाजूला ठेवा. उज्ज्वल भविष्य करण्यासाठी मतांचा वरदान युतीच्या प्रगत पारड्यात टाकणे गरजेचे असून युतीसाठी मतदान मागं पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या महायुतीला मतदान करायचे आहे हे जोरदारपणे मांडले. यावेळी अनेक उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.